नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवस मान्यवरांच्या उपस्थितीत झाल्याने राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. वाढदिवसास मिरज तालुक्यातील युवा नेते सुशांतदादा खाडे, मोहन वनखंडे सर, अमरसिंह दादा पाटील, संभाजी आबा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष तानाजी दळवी, शिवसेनेचे महादेव सावंत, ग्रामपंचायत सदस्य विष्णू पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत वाढदिवसाचा केक कापण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर नेते मंडळी, ग्रामपंचायत सदस्य, प्रगतशील शेतकरी, युवा वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. ओमासे सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात. नामदार धनंजय मुंडे यांच्या विचारांचा वारसा ते पुढे नेत आहेत. वाढदिवसादिवशी विविध क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांनी बेडगमध्ये येऊन शुभेच्छा दिल्या. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. ओमासे यांचा मिरज तालुक्यात मोठा गट असल्याने त्यांनी राष्ट्रवादीचे घड्याळ हातात बांधले असल्याने लोकसभेला त्यांची भूमिका महत्वाची राहणार आहे. त्यामुळेच वाढदिवसाची परिसरात चर्चा आहे. Sunil Patil, seven star news, Miraj.